बारामतीच्या वैद्यकीय महाविद्यालयात सुविधांचा अभाव, रुग्णांची होती हेळसांड, पहा विदारक सत्य. बारामती येथील वैद्यकीय महाविद्यालयाला उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मुबलक निधी उपलब्ध करून देत अनेक सोयी सुविधा दिल्या आहेत. मात्र प्रत्यक्षात येथील रुग्णांना सुविधा मिळत नसल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे रुग्णांची हेळसांड होत असून महाविद्यालय प्रशासन नेमकं काय करतं असा सवाल आता उपस्थित होतोय. या महाविद्यालयात एक अपंग रुग्ण जमिनीवरून घसरत जातानाचा प्रसंग बारामती वार्तापत्राच्या कॅमेऱ्यात कैद झाला असून वैद्यकीय महाविद्यालयाच्या गलथानपणाचा नमुनाच या व्हिडिओतून पाहायला मिळतोय. विशेष म्हणजे येथील कर्मचारी आणि वरिष्ठ अधिकारी रुग्णांना अपमानास्पद वागणूक देत उडवाउडवीची उत्तरे देतात असा अनुभवही येथील रुग्ण सांगतात.
कशाला आला होता तुम्ही इथं?
गोळ्या न्यायला.
कुठनं आलाय?
कारखेलवरून.
कारखेलवरनं. तुम्हाला व्हीलचेअर नाही का विचारलं कोणी?
नाही नाही.
हां.
त्यांनी दिलं गोळ्या आणून.
हां.
फौजीवान लोक चांगली आहेत, पण इथले सिस्टर लोक काही बघत नाहीत.
बघत नाहीत का? पण तुम्ही असं तुम्ही का चालत आला?
ते लोक चांगली आहेत.
तुम्हाला व्हीलचेअर वगैरे कोणी विचारलं नाही का काय?
नाही तर हे काय ह्यांनी इथं आणलं ना.
हं.
ह्यांनी विचारलं ना.
मग असं का तुम्ही आला?
नाही तर मग ह्यांची ड्युटी असते, तिथली म्हणजे नाही आम्ही नेत.
नेत नाही म्हणले का?
हम्म.
ठीक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.